आज आपण अतिशय चमचमीत अशी चवीला भन्नाट लागणारी लाल मिरचीची चटणी बघतोय. थंडीची सुरुवात झाली आहे, काहीतरी झणझणीत आणि चमचमीत खावंसं वाटतं, म्हणून ही चटणी तोंडी लावायला किंवा बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत चवीला अप्रतिम लागते. नक्कीच करून बघा, करायला तेवढीच सोपी आहे, झटपट तयार होते. नमस्कार, मी भाविका कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या या झटपट होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर चटणी बनवण्यासाठी इथं मी लाल ओली मिरची घेतलेली आहे. इथं ही थोडी तिखटच आहे, तुम्ही वाटल्यास तर मध्यम तिखट किंवा एकदम फिकट म्हणजे फाफडा मिरची येते तीही घेऊ शकतात. तर वजनाने 150 ग्राम आहे. 10-12 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, अर्धी मूठ एवढी कोथिंबीर घेतली, काड्याही आहेत त्याच्यामध्ये, आणि चिंच घेतलेली आहे मी, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर मिठाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं चटणीमध्ये. सुरुवातीला मी ह्या मिरच्या स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि चिंच हे सर्व जिन्नस टाकून घ्यायचे आहेत. ह्या ठिकाणी अद्रक आणि लसूणचं प्रमाण थोडं जास्त ठेवलं तर चटणीला खूप छान चव येते. त्याचसोबत जर तुमच्याकडे इथं चिंच नसेल तर तुम्ही लिंबूचाही वापर करू शकतात. अर्धा लिंबूचा रस टाकायचा. आंबटपणामुळे तिखटपणा कमी लागतो चटणीचा आणि चवही खूप छान येते आणि शेल्फ लाईफही वाढते. तर इथं मी चिंच घेतलेली आहे, साधारण 1.5 चमचा एवढी ही चिंच आहे. पाणी आपल्याला टाकायचं आहे. मी इथं पाव कप एवढं पाणी टाकत आहे, म्हणजे पाव वाटी एवढं पाणी. तर पाणी जास्त घ्यायचं नाही आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ मी इथं 1 चमचा एवढं घेतलेलं आहे. तर तुम्ही केवढी चटणी बनवताय त्यानुसार कमी जास्त मीठ करू शकतात. पाववाटी पाणी टाकलेलं आहे. आता याला आपण मस्त पाहिजे शक्य होईल तेवढं बारीक दळून घ्यायचं आहे. तर मी इथं दळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात एवढी याची कन्सिस्टन्सी अशी झालेली आहे. तर पाणी खूप जास्त टाकायचं नाही, नाहीतर मग फोडणीच्या वेळेस शिंतोडे येतील अंगावर. तर मस्त आता याला चुरचुरीत फोडणी लावून घेऊ. मी इथं किटलीमध्ये तेलाची जी किटली येते त्याच्यात पळ असतो, ते 3 पळ एवढं तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण जास्त ठेवायचं जर तुम्हाला जास्त दिवस चटणी ठेवायची असेल तर. तेल चांगलं तपलं आहे. अर्धा चमचा मोहरी घेतली, मोहरी टाकली. मोहरी चांगली फुटल्यावरच जिरं टाकायचं. मोहरी कच्ची राहिली तर कडू लागेल. लगेच हिंग टाकलेलं आहे आणि बनवलेली जी चटणी आहे ती चटणी टाकायची. गॅस इथं कमी ठेवायचा आणि मग चटणीला 4 ते 5 मिनटं मस्त परतून घ्यायचं. म्हणजे पाणी टाकलेलं आहे ते चांगलं आटून जाईल, म्हणजे ही आपली चटणीची शेल्फ लाईफ वाढेल आणि जास्त दिवस ती टिकेल.
आणि मोठा गॅस करायचा नाही. मोठ्या गॅसमुळे काय होईल, पाणी आपण टाकलेलं आहे चटणीमध्ये म्हणून शिंतोडे येतील अंगावर, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. मस्त 4 ते 5 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात पाणी कमी झालेलं आहे. आपली ही चटणी तयार झालेली आहे. अगदी झटपट तयार होते ही चटणी. बनवायला अगदी सोपी आणि खायला तर वा, भाकरीसोबत तर खूप छान लागते ही चटणी. तुम्ही शेजवान नूडल्स किंवा शेजवान राईस किंवा तुम्ही पिझ्झा बेसला देखील लावू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला ही झटपट होणारी चटणी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तेही माझ्यासोबत शेअर करा. चला मग भेटूया अशाच एक छान रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.